नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहे चांडाळ चौकडीच्या करामती या जगभरामध्ये मराठी प्रेक्षकांना पर्यंत पोहोचलेली देशातली एकमेव वेबसिरीज की ज्या वेबसिरीजचे निर्माते सन्माननीय सुभाषजी मदने सर आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजच्या माध्यमातून आपल्या अभिनयाच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांच्या गळ्यातला ताई ज्यांना म्हटलं जातं, विनोदाचा बादशाह ज्यांना म्हटलं जातं, असे सन्माननीय भरतजी शिंदे सर आपल्यासोबत आहेत. सर, आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक असं स्वागत करतो. आपला एक सिनेमा येतोय की भुंडिस नावाचा सिनेमा, नेमका या सिनेमा काय आहे आणि काय या सिनेमाबद्दल सांगाल सर?
बोला की.
येत्या 17 मे 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील चित्रपटगृहामध्ये दत्ता दळवी निर्मित, सोमनाथजी तांबे लिखित तसेच वैभव सुपेकर दिग्दर्शित भुंडिस हा सिनेमा प्रदर्शित होतोय. तर या चित्रपटामध्ये तुम्हाला सगळ्याच गोष्टी बघायला भेटणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला मैत्री, प्रेम किंवा आपण म्हणतो ना की मोटिवेशन, ह्या अशा गोष्टी त्या चित्रपटामध्ये बघायला मिळणार आहेत. आणि विशेष म्हणजे या चित्रपटामध्ये आपल्या चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजमध्ये अभिनय करणारे बाळासाहेब रामभाऊ किंवा मी सुभाषराव, आपले पाटोळे वायरमन हे भूमिकेत दिसणार आहेत. आणि हा तसं बघायला गेलं तर एक विनोदी चित्रपट आहे. म्हणतात ना की जर आपलं जीवनमान, आयुष्य वाढवायचं असेल तर हसण्याने जीवनमान वाढतं. तर नक्कीच आपण चित्रपटगृहात गेल्यानंतर खळखळून हसणार आहात. तेव्हा नक्की आपण 17 मे 2024 रोजी आपल्या शेजारच्या चित्रपटगृहामध्ये सहकुटुंब सहपरिवार आपण सिनेमा जाऊन पाहावा.
नक्कीच सर, भुंडिस हा सिनेमा सर की तुमचा सिनेमा येतोय, सगळ्या प्रेक्षकांनाही आतुरता आहे की सरांचा त्या ठिकाणी सिनेमा येतोय, बाळासाहेबांचा सिनेमा येतोय. नेमका तुमचा या सिनेमामधला असणारं पात्र काय आहे ते आम्हाला जाणून घ्यायला आवडेल सर.
काही म्हणजे रसिक मायबापांना विनंती करतो की आजपर्यंतचा प्रेक्षकांचा असा समज आहे की मराठी चित्रपट निर्माते की चांगला चित्रपट बनवत नाही किंवा जास्त खर्च करत नाहीत. आणि निर्मात्यांना असं वाटायचं की प्रेक्षक मराठी चित्रपट बघत नाही, त्यामुळे ती खर्च करायला दबकत होते. परंतु असा चित्रपट आम्ही बनवलेला आहे की मराठी प्रेक्षकांना आजपर्यंत ज्या अपूर्ण गोष्टी वाटत होत्या त्या सगळ्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये कुटुंब प्रेम, कुटुंबातील प्रेम किंवा मैत्री, प्रेम प्रकरण किंवा राजकीय व्यवस्था, गावगाडा सगळंच याच्यात दाखवण्याला प्रयत्न केला आहे. निखळ मनोरंजन आहे, तेवढंच जबाबदारी कुटुंबाची आहे, गंभीरता तेवढीच आहे किंवा सस्पेन्स तेवढाच आहे आणि संघर्ष जीवनाचा तेवढाच आहे. आणि त्याच्यात मी त्या भुंडिस चित्रपटामध्ये एक कुटुंब प्रमुखाची जबाबदारी करत आहे, पार पाडत आहे.
मला 2 मुलं आहेत, पत्नी असा माझे वडील असा आमचा 5 जणांचं कुटुंब आहे. कसं त्या गावामध्ये इतर धनाढ्य लोकांचा किंवा वैभवशाली लोकांचा आम्ही सामना करतोय, त्या पद्धतीने त्यांना कसं हाताळतोय आणि महाराष्ट्रातली अस्मिता जपणारा कुस्ती हा खेळ त्याच्यात आहे. एका बापाने एक पैलवान तयार कसा केला हे दाखवणारा चित्रपट आहे. नक्कीच सहकुटुंब बघण्यासारखा चित्रपट आहे. तुम्ही 17 मे रोजी जवळच्या चित्रपटगृहामध्ये 17 मेला भुंडिस नावाचा चित्रपट जाऊन बघा, सहकुटुंब तुम्हाला आनंद मिळेल.
नक्कीच सर, भुंडिस हा सिनेमा येतोय आणि चांडाळ चौकडीच्या करामती या देशातल्या एक नंबरची वेब सिरीज की जी मराठी प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आहे, त्यातल्या कलाकारांचा अभिनय आपल्याला त्या ठिकाणी सिनेमागृहामध्ये पाहायला मिळणार आहे. येत्या 17 मेला हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित होतोय. सर्व मराठी प्रेक्षकांना आणि सर्वच प्रेक्षकांना मी आवाहन करतो की आपण नक्की हा सिनेमा त्या ठिकाणी पाहायचा आहे. या सिनेमामधून एक चांगल्या प्रकारचा मेसेज आपल्याला मिळणार आहे. आपलं जीवन हा एक संघर्ष आहे आणि त्या जीवनामधला संघर्ष, त्या जीवनामधलं मनोरंजन, त्या जीवनामधला आपला असणारा ग्रामीण भाग हा सर्व त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सर, या सिनेमाच्या माध्यमातून प्रेक्षकांना आतुरता लागलेली आहे की सर्व चांडाळ चौकडीची करामतीमधली टीम त्या ठिकाणी आहे. सर, मी तुम्हाला प्रश्न विचारतो की कोण कोण यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे चांडाळ चौकडीमधील?
आता खरं तर हा ASK group हा पुण्याचा आहे, तर त्यांचे प्रोडक्शन असणारा चित्रपट आहे हा भुंडिस. आणि या चित्रपटामध्ये म्हणजे हा 3 वर्षापूर्वी म्हणजे कोरोनाच्या अगोदरच्या दरम्यान शूट झालेला होता. तर त्यामध्ये मुख्य भूमिकेत आपले बाळासाहेब आहेत, रामभाऊ आहेत, पाटोळे वायरमन आहेत, मी तंटामुक्त अध्यक्षाची भूमिका करतोय आणि आपल्या सावकार एपिसोडमध्ये काम केलेले माणिकराव काळे हे पण आहेत. म्हणजे हा 4-5 जण आपले त्या वेबसिरीजमधले कलाकार आहेत. पण आपला एक दर्जेदार सिनेमा आपल्याच प्रोडक्शनचा आपण ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान एक शूट करणार आहोत. तर त्यामध्ये आपल्या चांडाळ चौकडीच्या करामतीमधील सगळीच टीम असणार आहे. परंतु हा चित्रपट भोंडीस याच्यामध्ये एक 4 ते 5 कलाकार आपल्या वेबसिरीजमधले आहेत. तर नक्कीच या 4-5 कलाकारांनी खूप अतिशय सुंदरपणे काम केलेलं आहे.
नक्कीच सर, तुमच्या सर्व टीमला खूप खूप अशा शुभेच्छा. एक बारामतीकर म्हणून तर आम्ही सगळे हा सिनेमा त्या ठिकाणी पाहणार आहोत आणि सर्व महाराष्ट्रातील प्रेक्षकांना मी आवाहन करतो की आपण हा सिनेमा 17 मेला जवळच्या सिनेमागृहामध्ये नक्की पहा. तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचाही मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या सिनेमाला खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you.
धन्यवाद.